ही आहे अशक्य सुंदर सह्याद्री.
मी इथे आले होतो कोरीगड माझ्या वाईफसोबत. मी ह्या तिघांची गाणी ऐकली आणि ह्या तिघांनी अतिशय मंत्रमुग्ध करून टाकलं.
खूप मजा येते. आम्ही कोरीगडवर आज आमच्या संपूर्ण शिवकृपाच्या टीमसोबत या ठिकाणी.
सकाळपासून जी एनर्जी आपण यूज केली आहे, जी वापरली आहे, ती एनर्जी शेवटपर्यंत राहिली पाहिजे. त्यासाठी आहे ना, आधी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आधी मनात असले पाहिजे.
शिवाजी महाराज की जय भवानी.
तर हे नमस्कार मित्रांनो, मी Saish Gosavi, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज चाललो आहे कोरीगडला, जो लोणावळ्यामध्ये. आणि मग कोरीगड होताच आपण जाणार आहे खारवी फ्लॉवर फेस्टिवल बघायला, जे जे फुलं फक्त सात वर्षांनी येतात. ते पण आपण चाललो आहे. तर मग चला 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 चला. तर मित्रांनो इथे सगळे आलेत आणि आणि आम्ही मी मी आणि सार्थक, हे बघा संघर्ष.
संघर्ष
आणि इथे आमचे अध्यक्षच नाही आले आणि आम्ही सगळे आलोय बघा.
गणपती बाप्पा मोरया. आम्ही चाललेलो आहे पिकनिकला, तर देवा आम्हाला सगळ्यांना व्यवस्थित सुखरूप घेऊन जा आणि घेऊन ये. होय महाराजा, होय महाराजा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, गणपती बाप्पा.
The complete man.
चमचे द्या चमचे. मस्तपैकी नाश्ता आलाय, पोहे आणि उपमा. त्याचा आपण आनंद घेऊया आणि मी तुम्हाला सांगतो कसा आहे.
तर आता आमची गाडी इकडे नाश्ता करायला थांबले.
अरे
छान पोहे, उपमा, शिरा असं मस्त नाश्ता आहे आणि
पण चटणी त्यावरती ना, म्हणजे हे
खूपच छान.
स्वर्ग स्वर्ग आठवला, स्वर्ग आठवला मला.
आम्ही पण. Hi guys, Hi how are you?
Hi guys,
Welcome.
Guys,
hi guys, रात्री नऊ वाजेपर्यंत हाय गाईज चालू होतं. तुमचं जरा बोला काय बाबा.
Hi guys, आम्ही पोहे खातोय. आम्ही शिरा खातोय, एक नंबर आहे.
पण त्यावरती चटणी आहे.
आणि इथं मागून इको पण येतोय.
One two three start.
थांबा थांबा,
थांब, बरं बरं बरं, थांब.
जरा इथे बाजार
मग काय मग यार शाळेत बसवलेलं गाणं. वन या बीचवर सगळ्या. अरे बाब्या
ही चाल तुरु तुरु ते केस बुरु बुरु डाव्या डोळ्यावर वट करली, जशी मावळच्या उन्हात केवळच्या बनात नागीन सळसळली.
ईशा
डोळ्यांच्या कोनात हासना, तू जरा माझ्याशी बोलना.
वा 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 वा.
ओठांची मोर कोर लग बग जाता माग वळून पाहता वाट पावलात अडखळली. जशी मावळच्या उन्हात केवळच्या बनात नागीन सळसळली.
करून मग हे मेन आहे की आपण कचरा डबा टाकला पाहिजे.
बघत होतो ती आमची चहा आली आहे.
अमृततुल्य चहा, अमृततुल्य चहा आलेला आहे, चला पिऊया.
Everyone, I am your choreographer. Look at here.
Okay okay, yes sir, yes sir, yes sir.
Move on. मी काय म्हणतो?
आता आम्ही जसे रील केली तो आम्ही सगळ्यांना दाखवतोय. सगळे असते वेदनवर.
हॅलो गाईस, आम्ही आता गड चढणार आहोत. तुम्ही आम्हाला जॉईन करा आणि लवकरच चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. बाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी.
जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव.
विघ्नेश आवारे.
तर आम्ही यावर्षी एक सुंदर नाटक केलं आमचे दिग्दर्शक सचिन गोसावी यांच्या माध्यमातून आणि आम्ही फायनली या नाटकाच्या टीमला घेऊन पिकनिकसाठी आलो आहे कोरीगडला. आपल्यासोबत अविनाश आहे, हास्य सम्राट, आमच्या शिवकृपाचा हास्य सम्राट.
हास्य सम्राट.
गेल्या वर्षी जास्त त्यांना कॉमेडी करायला मिळणार, थोडे सिरियस रोल होते, पण त्यात पण त्यांनी त्यांचा ठसा उमटवलाच. आणि काय मग एकंदरीत कसं पिकनिकबद्दल काय म्हणायचं आणि काय फ्युचर प्लॅनिंग आहे?
फ्युचर प्लॅनिंग तसं नाही आहे, फक्त काय दिवाळी जवळ आली त्याच्यामुळे आम्ही एक किल्ला शोधतोय चाळीमध्ये बनवण्यासाठी. तर ह्याच्यामध्ये काय इंटरेस्ट वाटला आणि काय वैशिष्ट्य वाटलं तर नक्कीच करू. ॲक्च्युली आम्ही ठरवून गड किल्ले नाही करत, आम्ही पण पहिल्यांदाच असे हां पहिल्यांदाच अनुभव घेतो आणि त्या अनुभवाचा किती काय आपल्याला भेटलं त्या अनुभवातून त्याचं छोटंसं चित्र चाळीत उमटवण्याचा प्रयत्न करतो.
आम्ही जातो आणि मग एक्सप्लोर करतो. बरोबर.
गाइस, हमारे फेफड़े फूल फूल के अब फट जाएंगे.
आणि मनस्वी शेट्टी पाच हजार फॉलोअर. तुझे किती फॉलोअर ते सांगायचं नाही बरं.
Five fifty five
sorry. Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
दोन
हा.
छत्रपती शिवाजी महाराज के जय! भवानी.
वेगवेगळे गेलो ना तर कोण कुठे जाईल, फोटो काढायला एक इकडे जाईल, एक तिकडे जाईल, तिकडे जाईल, भेटणार नाही आपण एकामेकांना. तुम्हाला सांगतो फिरायचं कसं आपल्याला. आपण ह्या तटबंदीपासून सुरुवात करणार. हा, ह्या तटबंदीने सरळ सरळ पुढे जाणार आणि या तटबंदीने पूर्ण असं आपण फिरत येणार आणि सगळे एकत्र राहणार. हा, फोटो काढायचे काढा, पण इकडे तिकडे जाऊ नका.
आणि इथून येणार.
इकडे आपण जर हे झालो ना,
चुकले तर सगळ्यांनी इकडे येऊन लास्ट पॉइंट.
चुकूच नका मी म्हणतो, नाही तर शोधण्यात आहे ना खूप वेळ जाईल आपला एकामेकांना शोधण्यात. फोन पण नाही लागणार. हा,
ही म्हणजे नोटीस लक्षात ठेवा.
नोटीस लक्षात ठेवा. तुम्हाला फिरायचं तर सांगतो, ही इथून आपण चालू करतो आता. ही तटबंदी,
झेंडा लक्षात ठेवा, झेंडा.
हे बघा, ही तटबंदी पूर्ण फिरून येऊ. हा, आणि इथे येऊ, हे तलाव आहे. तुम्हाला आहे ना फोटो, छान फोटो काढायचे असतील ना, छान सिनिक एकदम. हे बघ, हे मुलं उभी आहेत ना, इथून फोटो छान येणार आणि इथून फोटो छान येणार. स्टोरीमध्ये जे झाड होतं ना, ते हे झाड आहे. इथून फोटो छान येणार आणि इथून फोटो छान येणार. आणि आता आपण इथून सुरुवात करतोय आणि पूर्ण असं वळसा करून आपण इथे येणार.
मस्त अनुभव आलाय मला आणि हा निसर्ग बघण्यामध्ये फार मजा आली आहे मला आणि धुपत एकदम छान होतं. असा निसर्ग परत बघण्यासाठी या जरूर सगळ्यांनी यावं इकडे, माझी अशी इच्छा आहे.
आणि एकंदरीत खूप चांगला अनुभव आहे, एक चांगलं वातावरण, चांगलं एन्व्हायरमेंट. खूप धुकं होती, मध्येच पाऊस पडत होता थोडा थोडा आणि एकंदरीत खूप छान वातावरण इकडे होतं. आमचे सगळेच मंडळी तुम्ही बघू शकता इकडे अजूनही त्यांची जायची इच्छा होत नाही.
माझा अनुभव असा होता की आपला म्हणजे आपण ठरलेला प्लॅननुसार आपण दोन तास मागे, तर आता आपल्याला जेवणाची सोय केली आहे, पण ती किल्ल्याच्या खाली. आपल्याला किल्ला उतरायचा आहे, एक दीड तास किल्ला उतरायला लागेल. जेवढा चढायला नाही लागणार तेवढा उतरायला वेळ लागेल. आणि इकडचं फुलं पण छान उमलली आहेत.
आणि त्या मनाशी विचार धरूनच आता आपण इथे आलो आहोत. आणि इथं येण्याचं कारण म्हणजे काय, आपल्याला गड किल्ले हे काय आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास काय आहे तो जाणून घेण्यासाठी आपण इथे आलो आणि तो जाणून घेण्यासाठी आलो आणि ते जाणून घेतलंय आतापर्यंत.
आतापर्यंतचा अनुभव सांगायचा झाला तर खूपच छान वाटते. निसर्गाच्या सानिध्यात वावरताना खूपच सुंदर अनुभव आहे हा आणि प्रत्येकाने घेतला पाहिजे.
मी इथे आले होतो कोरीगड माझ्या वाईफसोबत. मी ह्या तिघांची गाणी ऐकली आणि ह्या तिघांनी अतिशय मंत्रमुग्ध करून टाकलं. म्हणजे ह्याने ज्या प्रकारे हे काही जे वाद्य आहे ते वाजवले, त्या ते ऐकून माझे कान एकदम तृप्त झाले. त्यांचा आवाज, ह्यांचा आवाज. तुम्ही ह्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्यांच्या चॅनलचं नाव हे सांगतीलच, तर प्लीज इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर ह्यांना सबस्क्राईब करा. धन्यवाद.
शिवाजी महाराज की जय. टाकणार आहे
आता. हा हा हाय सार्थक, नमस्कार कर.
नमस्कार.
कसं वाटतंय तुला वॉटरफॉलला चालत?
मस्त मस्त.
नक्की ना?
नक्की नक्की, बघूया.
आणि आता इथं जायचं वॉटरफॉलच नसणार, तो असणार एवढा मगाच्या.
काय बघूया? <laughs> तुम्ही कधी लाईफ मध्ये चांगलं बोला ना. ही पोरं ही पोरं कधी नाही सुधारणार.
आता बघूया पुढे गेल्यानंतर. पाणी सुकलंय.
हे बघा, हे आहे स- सतीश गोसावी.
इकडे पुढे आता आपला व्हिडिओ चालू आहे, फालतूगिरी मला अजिबात नको. थांबा थांबा, इथे व्हिडिओ.
तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.